महाराष्ट्रातल्या तमाम घाबरलेल्या शिक्षकांसाठी सुवर्ण संधी, सुवर्ण संधी. पहा, काय झालंय की आता जवळपास 4 लाख शिक्षकांना TET अनिवार्य केलेली आहे, सीटीईटी अनिवार्य केलेली आहे. तुम्हाला एनी how, any condition, कोणत्याही परिस्थितीत सप्टेंबर 2027 पूर्वी TET किंवा सीटीईटी काय करायला लागेल? क्वालिफाय करावी लागेल. त्याच दृष्टिकोनातून आपण TET qualifier exam 2026 याची ऑनलाईन बॅच सुरू केलेली आहे, की ज्या बॅचमध्ये तुम्हाला दोन्हीही पेपर शिकवले जातील. 2 तास लाईव्ह तुमचं लेक्चर होईल, तुमचे टेस्ट सिरीज होतील, तुमचे पेपर होतील, तुम्हाला क्लास नोट्स मिळतील. त्यानंतर प्रत्येक विषयासाठी आपण वेगवेगळे शिक्षक ठेवलेले आहेत, की जेणेकरून आमचं टार्गेट आहे की येणाऱ्या टीईटीच्या एक्झाम मध्ये, आतापर्यंत आमचा 50 to 60% result होता, पण येणाऱ्या एक्झाम मध्ये आमचा रिझल्ट हा 100% असा असा आम्ही काय केला, निश्चय केलेला आहे. त्याच दृष्टिकोनातून आपण ही एक बॅच लॉन्च केलेली आहे, जी बॅच 23 फेब्रुवारी पासून काय होणार आहे? सुरू होणार आहे, संध्याकाळी 9 ते 11. यामध्ये जर तुम्हाला डेमो लेक्चर्स पाहिजे असतील किंवा जर तुम्हाला काही लेक्चर्स अनुभवायचे असेल, तर तुम्ही या नंबरवर काय करू शकता? मिस कॉल करू शकता, मेसेज करू शकता. सोबतच आपण ही जी बॅच आहे ही ऍपवर पण ठेवलेली आहे. तुम्ही प्ले स्टोअरवरून SK career academy हे ऍप काय करू शकता? डाउनलोड करू शकता किंवा मेसेज करू शकता. पहा, आम्ही निघालेला आहे सगळ्यांची TET काढून देण्यासाठी. तुम्हाला 2027 पूर्वी, सप्टेंबर पूर्वी टार्गेट आहे. ते टार्गेट अचीव करण्यासाठी आम्ही तुम्हाला भरपूर मदत करू, तुमची TET काढून देऊ. यासाठी प्रत्येकाने एकदा आमच्या युट्यूब पेजला, युट्यूब लिंक, युट्यूब चॅनलला भेट द्या, आमचं ऍप डाउनलोड करा आणि सगळ्यांनी फायदा करून घ्या. आपली TET निघालीच पाहिजे. त्यासाठी आम्ही आमचे 100% देतो, तुम्ही तुमचे 100% द्या. Okay, best of luck.